नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर मित्रांनो, अनेक शेतकऱ्यांनी आपल्याला जीवाणू खताविषयी माहिती विचारली होती. त्यामध्ये प्रामुख्याने त्यांचे प्रश्न असे होते की जीवाणू खत आपण पिकाला कधी दिलं पाहिजे, ते पिकाला दिल्यानंतर आपल्या जे पिकाला ते किती दिवसात लागू होतं, किंवा रासायनिक खतासोबत त्याची काय रिएक्शन होते, रासायनिक खतासोबत दिल्याने किंवा रासायनिक खतानंतर जर आपण जीवाणू खत सोडलं तर त्याचा जे हे म्हणजे आपले जीवाणू आहे तर ते मरतात का, किंवा ते त्यांची काही रिएक्शन होती का, तर हे आणि याचबरोबर अनेक प्रकारचे जे प्रश्न आहे जीवाणू खतासंदर्भात त्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी नवनवीन व्हिडिओ आहे ते सगळ्यात आधी आपल्याला बघायला भेटते. मित्रांनो, पहिला प्रश्न असा होता की जे काही जीवाणू खत आहे ते आपण आपल्या पिकाला कोणत्या स्टेजला दिले पाहिजे आणि त्याचं दिल्यानंतर ते आपल्या पिकाला कधीपर्यंत लागू होतात. तर सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे तो म्हणजे जरी आपण याला जीवाणू खत म्हणत असलो तर ते खत नसून एका प्रकारचा जीव आहे, सजीव, जो बॅक्टेरिया किंवा फंगस या फॉर्ममध्ये असून आपल्याला एक न्यूट्रिशन अपटेक करण्यासाठी किंवा बुरशी किंवा किडी नियंत्रण करण्यासाठी ते आपल्याला मदत करीत असतात. त्यामुळे त्याचा उपयोग आपण झाडाच्या कोणत्याही स्टेजला दिला तरी त्याचा कोणत्याही प्रकारचा दुष्परिणाम आपल्याला बघायला भेटत नाही. राहिला दुसरा प्रश्न की तो ऍप्लिकेशन केल्यानंतर किती दिवसात लागू होते. तर मित्रांनो, याचे अनेक फॅक्टरवर डिपेंड करतात. जे काही नायट्रोजन फिक्सिंग बॅक्टेरिया किंवा फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया हे जे काही बॅक्टेरिया आहे जे आपल्याला न्यूट्रिशन अपटेक करून देतात, तर याचं काम जमिनीत जो स्थिर झालेला नायट्रोजन, फॉस्फरस किंवा पोटॅशियम आहे तो त्याचं विघटन करून ते फक्त झाडाला अपटेक करण्यास मदत करत असतात. त्यामुळे जमिनीमध्ये किती प्रमाणात न्यूट्रिशन पडलेले त्यावर त्याचं लागू होण्याची किंवा मग ते काम करण्यास त्याच्याशी त्याचा संबंध असतो. दुसरा जो काही फॅक्टर आहे तो म्हणजे जमिनीचा पीएच. जर जमिनीचा पीएच जर अति ऍसिडिक किंवा जर अति बेसिक असला तर जे बॅक्टेरिया आहे त्यांच्या ग्रोथला प्रॉब्लेम येतो, त्यांची कॉलनीची साईज लवकर वाढत नाही, त्यामुळे त्याचा लवकर आपल्याला फायदा होत नाही. जर जमिनीचा पीएच सात साडेसातच्या आसपास किंवा न्यूट्रल असेल तर तेव्हा ते चांगल्या प्रकारे काम करतात, त्यांची कॉलनी चांगली होती, रिप्रो रिप्रोडक्शन होऊन त्यांची संख्या जास्तीत जास्त वाढते आणि आपल्याला लवकर त्याचा फायदा दिसायला लागतो. तिसरा जो फॅक्टर आहे तो म्हणजे सेंद्रिय कर्ब, म्हणजे आपल्या जमिनीत शेण खताचं प्रमाण किती आहे किंवा पाला पाचोळा जे कुजलेले अन्नद्रव्य ते किती मोठ्या प्रमाणात आहे. कारण जे काही मित्र बुरशी किंवा बॅक्टेरिया असतात ते ह्या शेणखतावर किंवा कुजलेले जे काही पदार्थ आहे त्यावर ते त्यांचं जीवन अवलंबून असतं. त्यामुळे त्याचं प्रमाण किती यावरही ते कधी लागू होणार किंवा किती प्रमाणात लागू होणार हे ठरलं ठरलं जातं. तरी साधारणतः दहा ते पंधरा म्हणजे ऍप्लिकेशन केल्यानंतर दहा ते पंधरा दिवसांनी आपल्याला त्याचे रिझल्ट बघायला हे चालू होतात.
पुढचा जो प्रश्न आहे तो असा होता की जीवा रासायनिक खतांबरोबर जिवाणू खताचं ऍप्लिकेशन दिलेलं चालतं का, किंवा रासायनिक खताच्या संपर्कात आल्यानंतर त्याचा जो काउंट आहे किंवा कमी होतो किंवा मग त्याची मर होते का? तर मित्रांनो, रासायनिक खत म्हणजे chemical आणि chemical च्या संपर्कात आल्यावर जीवाला हानी असतेच. त्यामुळे रासायनिक खताबरोबर जर त्याचं ऍप्लिकेशन केलं तर नक्कीच त्याचं कॉलनी काउंट कमी होऊन त्याची मरी होत असते. पण mycorrhiza, nitrogen fixation bacteria, phosphorus solubilizing bacteria किंवा पोटॅशियम मोबिलायझिंग बॅक्टेरिया हे काही प्रकारचे जे बॅक्टेरिया आहे ते काही अंशी रासायनिक खतांसोबत आपण देऊ शकतोय. पण बाकीचे जे बॅक्टेरिया किंवा फंगस आहे, metarhizium सारखी, बिवेरिया बॅसियाना सारखी मित्र कीटक म्हणतो आपण किंवा मित्र बुरशी आपण म्हणतो की ज्याचं ऍप्लिकेशन आपण त्याच्यासोबत करू नाही शकत रासायनिक खतांबरोबर. तर त्याचं ऍप्लिकेशन कधी करायचं? रासायनिक खतं दिल्यानंतर साधारणतः पंधरा ते वीस दिवसानंतर आपण त्याचं ऍप्लिकेशन करू शकतोय, जेणेकरून ते न्यूट्रिशन अपटेक करण्यासाठी मदत करीन. किंवा मग रासायनिक खताचा जो काही विषारी गुण आहे तो दहा पंधरा दिवसात जमिनीमध्ये बऱ्यापैकी कमी होत असतो. त्यामुळे तो कमी झाल्यानंतर जर आपण जिवाणू खताचं जर ऍप्लिकेशन केलं तर चांगल्या प्रकारचा रिझल्ट आपल्याला बघायला भेटू शकतोय. युरिया किंवा एन पी के चे जे विविध ग्रेड टाकल्यानंतर साधारणतः पंधरा वीस दिवसानंतर जर ऍप्लिकेशन केलं तर ते जमिनीत जे स्थिर झालेलं आहे ते अपटेक करण्यासाठी पण जिवाणू खत आपल्याला मदत करू शकते. आणि दुसरा उपाय असा की आपण जेव्हा जिवाणू खत देतो तर आधी जर रासायनिक खत टाकलेलं असलं तर काही प्रमाणात ते जिवाणू खताची संख्या ही कमी नक्कीच होणार आहे. तर ती संख्या जर आपण जादा प्रमाणात दिली किंवा मोठ्या प्रमाणात जर त्याचं ऍप्लिकेशन केलं तर काही प्रमाणात जरी कमी झाली तर त्याचा उपयोग आपल्या पिकाला होत राहील. तर जी जिवाणू आहे त्यांची संख्या कशी वाढवायची, तर ते आपण डायरेक्ट ऍप्लिकेशन न करता साधारणतः दोन ते तीन दिवस आधी समजा दोनशे लिटर पाणी घेतलं, त्यामध्ये दोन तीन किलो गूळ चांगल्या प्रकारे मिसळून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण दही किंवा मग तांदळाचं एक ते दोन किलोचं जे पीठ आहे ते टाकून जर दोन तीन दिवस सावलीच्या ठिकाणी ठेवलं आणि दिवसातून एकदा किंवा दोनदा जर हलवीत राहिलं तर जीवाणूंची जी संख्या आहे ती मोठ्या प्रमाणात वाढते. आणि त्याचं ऍप्लिकेशन जेव्हा आपण आपल्या शेतात करतो तर ते जे जीवाणू आहे ते मोठ्या प्रमाणात जात लागू होतात आणि गुळासारखे किंवा तांदळाचं पीठ टाकल्यामुळे त्यांची कॉलनी मोठ्या प्रमाणात वाढते आणि त्याचा चांगला उपयोग किंवा चांगला फायदा हा आपल्या पिकाला नक्कीच होत असतो. त्यामुळे त्याची संख्या कमी होत नाही. आणि रासायनिक खतामुळे जो काही तोटा झालाय किंवा जो काही संख्यामध्ये त्याची कमी झाली ती भरून निघते. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जिवाणू खते म्हणजे काय, जिवाणू खतांचं ऍप्लिकेशन आपण कधी केलं पाहिजे, रासायनिक खतांसोबत ते दिलं पाहिजे का, किंवा रासायनिक खतांसोबत दिल्यानंतर त्याची जी काही रिएक्शन होऊन जी काही कॉलनी कमी होती तर कॉलनी वाढण्यासाठी आपण कोणती पद्धत अवलंबली पाहिजे, या सर्वांची सविस्तर माहिती बघितली. माहिती आवडली असल्यास आपल्या चॅनलचा जो व्हिडिओ आहे तो शेअर करा आणि इतर जे नवीन नवीन व्हिडिओ येणार आहे ते सगळ्यात आधी बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्याचबरोबर पुढचा व्हिडिओ कोणत्या विषयावर बघायला आवडेल हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.